तर मित्रांनो तुम्ही आत्ता जो व्हिडिओ बघितला तो किती हलतोय बघा, तर तोच व्हिडिओ तुम्ही एकदम स्टेबलमध्ये करू शकता. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये मित्रांनो स्टेबलचं काही ऑप्शन नसतं व्हिडिओ काढताना. तर मित्रांनो व्हिडिओ स्टेबल कसा करायचा तेच काही मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो त्यासाठी तुम्ही आजचा हा व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, मित्रांनो एकदम सोपी ट्रिक आहे बघा. म्हणजे तुमच्या मोबाईलमध्येच ते ॲप आहे, त्या ज्या ॲपच्या मदतीने तुम्ही हा व्हिडिओ म्हणजे हल हा जो काही जो काही जो काही तुम्ही व्हिडिओ काढता तो हलतोय, समजा तुम्ही काढताना तो व्हिडिओ हलला आहे म्हणजे एकदम स्टेबलमध्ये येत नाही, तर त्या व्हिडिओला स्टेबलमध्ये कसं करायचं? तर मित्रांनो त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलमध्ये जे एक ॲप आहे ते प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आहे मित्रांनो. त्या ॲपचं नाव आहे मित्रांनो गुगल फोटोज. गुगल फोटोज हे ॲप मित्रांनो प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये असतेच. तर मित्रांनो ते ॲप तुम्हाला ओपन करायचं आहे आणि ओपन केल्यानंतर मित्रांनो तुमचा जो काही व्हिडिओ असेल, जो काही तुमचा जो व्हिडिओ असेल त्या ज्या व्हिडिओला तुम्हाला स्टेबल करायचं आहे, समजा मला हा म्हणजे माझ्याकडे बघतो मी व्हिडिओ एखादा असला तर, समजा मित्रांनो मला हा व्हिडिओ समजा थोडाफार हलतोय, तर मित्रांनो हे बघू शकता हा व्हिडिओ कसा हलतोय. तर हा व्हिडिओ मला स्टेबल करायचा आहे, तर स्टेबल मी कसं करू शकतो? तर मित्रांनो त्यासाठी काय तुम्हाला व्हिडिओमध्ये ओपन केल्यानंतर नाही का व्हिडिओला इथं एडिटमध्ये जायचं आहे. एडिटवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं स्टेबलायझेशनचं ऑप्शन दिसेल बघा, स्टेबलाइज, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो एवढी थोडी प्रोसेसिंग होईल आणि तुमचा व्हिडिओ हा स्टेबल होऊन जाईल. एकदम सोपी ट्रिक आहे मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ प्रोसेसिंग होत आहे तोपर्यंत मित्रांनो जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. यापुढे मित्रांनो तुम्हाला अशाच प्रकारचे आपल्या चॅनलवर व्हिडिओ बघायला मिळतील. तर हे बघू शकता मित्रांनो आपला हा व्हिडिओ होत आहे, थोडी प्रोसेसिंग होते आणि व्हिडिओ पूर्ण होऊन जातो, जास्त काही वेळ लागत नाही. हे बघू शकता मित्रांनो आपला हा व्हिडिओ झालेला आहे स्टेबल एकदम. हे बघू शकता आधी किती व्हिडिओ हलत होता आणि आता बघू शकता एकदम स्टेबल व्हिडिओ झालेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही व्हिडिओ तुमचा जो काही व्हिडिओ जो हलत असतो तो व्हिडिओ हलणारा व्हिडिओ सुद्धा तुम्ही स्टेबल करू शकता. त्या हा व्हिडिओ तुम्ही किती हलताना बघितला होता बरं, तर हा व्हिडिओ एकदम स्टेबल झालेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही हा हलणारा व्हिडिओला सुद्धा एकदम स्टेबलमध्ये करू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि यापुढे अशाच प्रकारचे तुम्हाला जर व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.